दागिने वगैरे येणार तुला पण
नाही, तरी पण हे इकडे एक फोल्ड मारून ना.
ठीक आहे.
तुला तशी गाठ
व्हिडिओग्राफर रिटर्न आहे.
ह्या ह्याच्यातून घे. हा.
कशी कशी?
ह्याच्यातून घे, त्याच्यातून घे आणि मध्ये गाठ मार.
तसं पण ते होतं ना मध्येच.
कोण समजवणार?
पुढून घ्यायचं असं पिन मारायला की कसं घ्यायचं?
पुढून पुढून आपल्याला तो खांबाला दिसतो.
हा, इथं.
आणि
आहे ना? असं पिन लाव.
बघ आता कुठे असा.
सिंगल घे, एकदम जाड नको घेऊ. सिंगल घे.
हा घेऊ.
हे घालव ना आतमध्ये. हे बांधलं.
सुंदर ना?
काय?
सुंदर ना?
हम्म.
खायला.
थांब त्याला एक.
ते तिकडे सरळ.
हे तुम्ही ऍडजस्ट करून दिल्याशिवाय पिन नाही राहू शकत.
गेल्या वर्षी पण असं झालेलं. मग आपण इथं बघ, हे पिन लावलेला आलं लक्षात? तर जास्त खेचल्यामुळे इकडे हे होतं.
तिथं समोर बघा, बरोबर आहे का?
बघा निर्या, शुभांगी बघ निर्या.
कॉफी नाही मग तिथे छोटी.
एक, दोन, डोळे बंद. बाबू, हे, चल तू पण घे.
छोटीवाली.
तू पण घे.
चला आता आपण जाऊन येऊया.
झालं.
दागिने तुला घालायचे आता.
इकडे दे एक.
डॅडी यांनी काय नाही केलं, दागिने घालायला द्यायला.
कशाला दागिने? दागिने तर इम्पॉर्टंट आहे.
मग ते मला काय?
हा, त्याला काय त्याला जाताना असं जो आहे ना सगळं राहिलेला, ते सगळं उचलायचं काम त्याचं.
पकड, हे टाक.
नाशला.
टाकलंस?
नाही, तो नखरे करतो, नंतर टाकतो त्याला. त्याला बेबी बघायची ना आता, काय करू? नाही घेत, टाकतच नाही तो आता डोळ्यात. नाही, मूड ऑफ झाला वाटतं.
दुपारी टाकलेला.
दुपारी एवढं प्रेमाने टाकलं ना त्याने, औषध पण जीप टाकून.
साईड हो.
रेवा नव्हती ना मग, ताई नव्हती ना म्हणून.
हा.
असं पहा ना.
आई नाही दिसत.
काय गरज आहे? ती दिसली पाहिजे.
खाली दिसते टाकली का रे समोर?
नाही दिसणार, तिथे रुमाल येणार त्याच्यावर.
तिथे रुमाल येणार ओटी भरायला. हा, नाही, ही बघ.
इथे मार, इथे मार एक पिन. हो, पान.
आतून नाही मारली सर त्याला बाहेरून मार.
लक्ष्मीला सांग पुढच्या वर्षी नवीन.
होय महाराजा.
पाठीशी उभे राहा.
माझ्या मुलाबाळांचा.
माझ्या.
माझं आता मी बोलते ना, माझ्या साईडनी बोला ना.
आपण तुझा मुलगा झाला. बाल आहे तो, बाल.
बघ खाली किती आले.
अशा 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 इस्त्री केल्यासारखे ऍडजस्ट कर.
अरे ते असतेच खाली.
बायकोच्या करायच्या नंतर.
नंतर काय ते कर, पाठून
बाबू असं
वर करता येतं. पाठून खाली असेल तरी पण वर करता येईल.
थोडं वरती घे. पायात आल्यासारखं वाटतं. पुढे तर पुढे होईल परत. राहू दे चल.
बनियनवरती नाही.
हो, पुढे सांभाळायला लागतं ना, डोळ्यावर यायला नको, नंतर वर करावीच लागते.
एखादा व्हिडिओ बघितला आणि एखादा मेसेज केला, वो लड़का कौन है, वो लड़का कौन है?
CON कौन है बोलेंगे.
नाना झोपतील वाटतं आपण जायपूर.
हे बघ इथे बांधायचं. दोन साईडला टाचण्या लावाव्या लागतात.
आरामात आरामात.
बघा ऍडजस्ट. हे पण घालू.
मला
याला मंगळसूत्राला खाली खेचलाच नाही.
नाही ना, ते तसं टाकल्यानंतर त्याला सीधा करायला लागेल. बस बस, याला असं.
इथे आम्ही मागच्या वर्षी असे इथे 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 टाचण्या लावलेल्या.
मला वाटेल बरोबर. असंच आहे इथं. आता हे इकडनं पडला.
तेच सांगते ना.
ते इकडनं हे कर ना. हा, बस सोड.
इथे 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 आता गॅप तुला दिसत नाही ना?
नाही.
ऍडजस्ट.
माझ्या ताईला भेटायला मी गेलो.
इथे हे नाही, बोल नाही. हाय, हाय, दिसत नाही मला.
मम्मी कुठे होती?
तर तुम्ही बसला ना?
तो नसला.
त्यालाच काय स्क्रू होता का? नाही ना?
स्क्रू होते पण
आता ही घाल.
ही काढू?
ती विसर्जन करायची.
काढ. ती विसर्जनच्या ह्याच्यात ठेवून दे.
तसंच ठेवू.
तो हे
ते मंगळसूत्र तरी घातलं नाही पाठीमागे.
राहू दे भावा, राहू दे, राहू दे. मी गिव्ह अप केलं तुझ्यावरती.
याच्यासोबत होती की आपली आहे?
तू त्या नाकातून काय घेतलं? इकडून घे.
या नाकातून नाहीच येत, त्या
तू बॉक्स वाले आणली ना आता खुर्ची.
बाबू लावते ह्याच्यात जाते.
दुसऱ्याची घेतली.
पण तरी पण ते तसंच वाटतंय.
एवढं नाही वाटत ते.
ये घे.
नेक्स्ट टाइम आपल्याला बनवायला होते.
नेक्स्ट टाइमला स्टँड वाला ते करायचं काय?
स्टेप म्हणजे चेअरच तशी बनवून आणायला.
अरे नाही.
जशी आपल्याला पाहिजे.
मग ते असंच सोडून नाही अडकलं तरी चालेल.
की स्टँड वाला ते मस्त वाटतं.
है ना?
ते तिकडे बसायला.
है ना?
हा.
पण त्याला टेबल तसं अरेंजमेंट करायचं.
मग करू ना
हे म्हटलं नाही, हे म्हटलं, हे जरा.
कुठे निघाला तू?
शुभांगी, ते लावूच नको, ते असंच राहू दे.
जाऊ दे, ताईला भेटायला नंतर.
ते मोठी आहे.
हे नाही दिसायला पाहिजे म्हणून मी थांबवते.
तार ना?
हा, तार नाही, ते विसर्जन हे करायचं. तो आतमध्येच राहू दे, तो दिसला नाही तरी चालेल. त्याची गाठ महत्वाची. मेरे को जोर जोर से भूख लगी है.
हो गया, अभी खाना खत्म हो गया रहेगा तो उधर.
11:15.
ते कमरेला चालेल. इथे एक टाचणी लाव.
तिथे बघ, मोठी टाचणी आहे. वाकडं जात.
नाही, ते लावला काय गेलं?
वाकडी दे, तू वाकडी केले.
एक खाली गेलं.
एक काम कर विधी, तू खालती घे विधी, तू तू खाली घे, तू अजून खाली घे, अजून खाली घे.
खाली घे,
अजून हा, बस, बस.
बस.
आता बरोबर आहे.
तू आला होता. हे घेऊन लाव तुझे टाचणी जरा. मोठे वाले देऊ की छोटे वाले?
मोठी वाली ते.
कुठे नाही.
तो छोटा पिन असेल तर पिन लाव.
इकडे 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 गोलामध्ये.
अरे हा पिन असेल तर पिन लावू.
ओ मग पेन असतील तर बघ ना.
पिन लावलं तर अजून चांगलं, ते आलं की नाही.
बाबू कुठे?
पप्प्याने घेतलं.
दादा कुठे?
माझ्या डोळा का?
नाही रे बाबा, माझा हात लागला.
तो जर झोपत असेल ना, तो झोपला नाही, यांच्यासोबत मी जाऊन येईल पटकन.
हातून लावू का?
नाही, तुला बाहेर फुलांमध्ये जाईल.
पावडी. तू भेट वरती ये बांगड्यावर हात कर. ताली न देता तुला. हात कर.
झाली रेडी ना? ते काय करतेस?
वरती काढा ना ते आतमध्ये.
कुठला कापड आहे तो आणलेला तोच काय?
याला नीट कर.
प्रणित, प्रथमेश, थोडं असं हो.
साईडला रे.
बाय, हे बाय.
ए, बाहेर जाऊ, बाहेर जाऊ.
हे करू त्या.
काय लवकर.
मला बरोबर हाच टाकायचा ना. मला विचारायचं, हाच टाकायचा ना.
माझ्या गोट्या कुठे गेल्या?
ह्याला असं फोल्ड करायचं की असंच राहू दे?
असं ठेव, असं ताट इथं.
हम्म.
एका साईडला केलं.
मम्मा बघ एकदा.
बाकी इथे बघ लवकर.
पहिले बघ एकदा.
विधी विधी होतो दीदी.
सगळाच मॅचिंग आहे, असं वाटतं हसते ना.
डोळे बघ.
डोळे कसे.
काय एक एक गौरी असतात ना, पोहे आहेत ना मस्त मस्त.
किती महाग आहे गौरी.
जा मोठी भरा.
10,000 12,000. तिथे पहिला पाट ठेवा. लाईट कमी पडते.
साडीचा कलरच लाईट.
आता लगेच
किती मेहनत केली त्यासाठी.
बोलली मी आता हे प्रणय म्हटलं तू स्वतःच किती मेहनत केलेली आपण. इथून सगळा सोना हे घ्या ओढून.
पोरं राहतील, पोरं राहतील, पंखा लावा, हे करा. तर ते अगदी त्या हॉटेलच समजले.
आता ती फुलं बिलं लाव व्यवस्थित.
2 दिवस ठेवलं.
मग कचरा नको टाकू तिथे, एक साईडला ठेव.
पिशवी लागतील ना ते ठेवायला नंतर.
हा.
नंतर दागिने वगैरे ठेवायला पिशव्या शोधत राहतो ना आपण.
चांगल्या पिशव्या ठेव.
चांगल्याच आहेत.
असे जाडे वगैरे ठेव. त्याचे डाळू.
मगाशी आपण मुकुट लावून आणलं तर
कपडा मारा चांगला.
आणि हा बॉक्स?
एकदम झाली ना.
कसला आहे?
तो पण दागिनेच आहे त्याचा.
आम्ही मुकुट हान घेऊन गेलो ना लावायला. आता उद्या आपली पण बघून परत हे होईल.
तो पेपर
तिने परत हाच आणला मुखवटा. ती म्हणते नाही माझा बरोबर बसत आहे. तर मग हाच आणला.
त्याच्यामध्ये होते काय?
तांदूळ सगळे घ्या वहिनी ओटीतले. सगळ्यांनी पाया पडा.
इथे ठेवते ना.
हा. ठेवा तुम्ही. हळद कुंकू लावला. आरती दिवा नाही केला तयार? म्हणजे वाटतच नाही.
वाहत नाही म्हणजे मगाशी आरती केलं ना.
काय माहिती यांनी आरती.
नाही, हे केलं.
आण जरा कापूस.
कापूर बनवलं त्यांनी, कापूर.
कापूस कशा
दोघं निरंजन चालू आहे.
गावाला आहेस
आई, आम्ही जाऊन येतो मामाकडे. मामाकडे जाऊन येतो.
मला कसं माहिती हा पाणी सोडतो. नाही सोडत तरी असं बोलतो.
धमकी देतो आम्हाला. आणला नसेल त्याला झोपून आहे.
तुमची दोन दोन माणसं तुमच्या सुद्धा पाणी सोडतात. मला पाणी कोण सोडते?
मग ते कैची बिची सगळे जागे ठेवा.
तू तयार आहे ना?
कशाला?
नाही, आम्ही पण खाल्लेली, तर ते पाया पण पडायचं.
थांबवलं की जेवण वाढला ना.
मामी एकदा इथे हात लावा ना देवीच्या इथे पाय पडताना.
तुम्हाला घेऊन जेव्हा गेलो तेव्हा 130 झालेले, त्यानंतर परत गेलो, परत त्या लोकांना वरडाच लागली तिथे माते बिते का?
जरा ते हे कमी पाठी घ्या ग, निरंजन असतो.
आपण खरंच झाला याला डुप्लिकेट कसं प्लॅस्टिकचे 14चे मिळतात पाहिजे.
मग लावला तिथे जाऊन जेवण केला मी.
मम्मी.
थोडस आता तुला आमच्यावरती रेंज आहे ना, चार चार वडापाव, चार चार वडापाव, पण ते हजम कुठे करत, आता जाऊन काढलं मी तिथे.
काय करत होतो का मी जेवण? 6 वाजता आला तर.